आंदोलन करायला परवानगी देत नाही. अरे आम्ही काय रास्ता रोको केला, जाळपोळ केली, तोडफोड केली, कोणाच्या घरी जाऊन त्याला शिव्या दिल्या? इथं उपोषणासाठी विजू भाऊ बसतात म्हणजे ते काय कोणाला मारायला बसले, हातात बंदूक घेऊन बसलेत? म्हणून पहिल्यांदा मी या सरकारच्या अगोदर प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक चेतावणी सुद्धा या ठिकाणी देतो की कृपा करून खाजवू नका. आमच्या संयमाचा, आमच्या शांतीचा, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. नाहीतर तुम्ही इथे येऊन धमकी द्यायची काय, हा रोड क्रॉस करून तुम्ही इथे येऊ शकणार नाही, पाय टाकू शकणार नाही आम्ही जर ठरवलं तर. कसली मस्ती आहे तुम्हाला? कुणासाठी काम करताय तुम्ही? अरे जनतेसाठी काम करतात. तुमचा पगार ज्या पैशातून होतो आणि ज्या पगाराच्या भरावशावर तुमचं कुटुंब चालतं ना, तो पगार आमच्याच पैशातून होतो, जनतेच्याच पैशातून होतो. आणि त्या जनतेप्रती तुम्ही असे असंवेदनपणे जर वागत असाल तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आमचा रोष हा तुमच्याविषयी नाहीये, प्रशासनाविषयी आमचा रोष नाहीये, आमचा रोष सरकारवर आहे, राज्यकर्त्यांवर आहे. माणसा माणसात दुजाभाव करणाऱ्या, माणसा माणसात भांडणं लावणाऱ्या, सत्तेचा दुरुपयोग करून तुमचा आमचं वाटोळ करणाऱ्या राज्यकर्त्यांवर आमचा रोष आहे. कृपा करून प्रशासनानं हा रोष स्वतःवर घेऊ नये, नाहीतर राज्य करणाऱ्या खेटर मारण्याच्या अगोदर तुमची सोय या ठिकाणी पाहिल्या जाईल. अरे एक माणूस जर शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं त्यांच्या समाजाच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी उपोषण करत असेल आणि तुम्ही त्यांना त्रास देणार असाल तर खबरदार, या ठिकाणी बंजारा समाजासोबत तुमचा पंगा होईलच. त्या अगोदर आमचा धनगर समाज बांधव सुद्धा तितक्याच ताकदीनं रस्त्यावर येईल आणि तुमचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण मी 16 दिवस या ठिकाणी बोललो, शांततेनं बोललो. मी कालपर्यंत संयमाची आमची भूमिका आहे, पण आता मला राग आला उद्धव भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलं ना या प्रशासनाचा नालायकपणा आणि मुजोरपणा, मग राग येतो की आम्ही जर काही बेकायदेशीर कृत्य करणार असेल, असंवैधानिक कृत्य करणार असेल, समाज व्यवस्थेला काही हानी पोहोचवणारं कृत्य करणार असेल तर प्रशासनानं आमच्यावर बंधनं लादावी, आमच्यावर दादागिरी करावी, काही हरकत नाही. पण शांततेच्याही मार्गाने तुम्ही, अरे पहिली गोष्ट तर आंदोलन करायची गरजच नाही पडली पाहिजे या मताचा मी आहे.
हे दुर्दैव आहे आमचं या लोकशाही देशामध्ये स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा या पद्धतीने अन्याय आमच्यावर होतात आणि आमच्याच न्याय हक्काच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसणार असू तर तुम्ही दडपशाही करतात, हे चुकीचं आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता थोडंसं जागं झालं पाहिजे. आम्ही अजूनही तुमच्याविषयी आदरानं बोलतो. विनंती आहे की आम्हाला ते तुम्ही करायलाही लावू नका. धनगर समाज भांडतोय, आमचा घटनादत्त अधिकार आहे. जी 47 जमातींची यादी, त्या 36 नंबरला आम्ही आहोत. देशात इतर राज्यामध्ये आम्ही एसटीत आहोत. बंजारा समाज सुद्धा इतर राज्यांमध्ये एसटी मध्ये आहे. या राज्यात धनगर जमात ज्या पद्धतीनं स्वतंत्र 3.5% आरक्षण घेतो, त्याच पद्धतीनं बंजारा समाज सुद्धा स्वतंत्र आरक्षण घेतो.